नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये असे अनेक विद्यार्थी होते की ज्यांनी फक्त P C B C E T दिलेली होती किंवा नीट दिली होती, परंतु नीटमध्ये मार्क्स कमी आल्यामुळं त्यांचं पूर्णतः टार्गेट हे फार्मसी ॲडमिशन होतं. तर या संदर्भाने अगदी सुरुवातीपासून आपण सगळ्या अपडेट पालकांना आणि विद्यार्थ्यांना दिलेल्या होत्या. अ, ऑगस्टमध्ये रजिस्ट्रेशन प्रक्रिया सुरू झाली, त्यानंतर वेळोवेळी त्याच्यामध्ये एक्सटेन्शन मिळाले आणि फायनली जे आहे तर आता आपल्याला अ, चार ऑक्टोबरला फायनल मेरिट लिस्ट जे आहे ते येणं अपेक्षित होती, तर ती आपल्याला आता उपलब्ध झालेली आहे असं आपल्याला गृहीत धरायला हरकत नाही, कारण अ, पुढचं जे शेड्यूल आहे, ऑफिशियल शेड्यूल जे आहे ते आता आपल्याला उपलब्ध झालेलं आहे. कॅप राऊंड वनसाठी, पहिल्या राऊंडसाठी चॉईस फिलिंगची प्रक्रिया उद्यापासून म्हणजे पाच ऑक्टोबर ते सात ऑक्टोबरच्या दरम्यान होणार आहे आणि या राऊंडची पहिली सिलेक्शन लिस्ट ही दहा ऑक्टोबरला जाहीर होणार आहे. म्हणजे थोडक्यात जे मुलं आतापर्यंत फार्मसीची वाट पाहत होते या सगळ्या मुलांना उद्यापासून चॉईस फिलिंगमध्ये भाग घ्यायचा आहे. सात तारखेपर्यंत वेळ आहे. सिलेक्शन लिस्ट दहा ऑक्टोबरला येईल आणि जर तुम्हाला ते मिळालेलं सीट जे आहे ते ॲक्सेप्ट असेल तर तुम्ही संबंधित कॉलेज जाऊन सीट ॲक्सेप्टन्स एक हजार रुपये फीस भरून संबंधित कॉलेजला जे आहे ते ॲडमिशन घेऊ शकता जाऊन. अदरवाईज जर तुम्हाला बेटरमेंट करायचं असेल तर एक हजार रुपये सीट ॲक्सेप्ट ॲक्सेप्टन्स फीस भरून तुम्हाला हे कॉलेज हातात ठेवून बेटरमेंटसुद्धा करता येईल. सो ज्या ज्या विद्यार्थ्यांनी फार्मसीसाठी रजिस्ट्रेशन प्रक्रियेत भाग घेतला आहे अशा सगळ्या मुलांच्या दृष्टीनं कॅप राऊंडची सुरुवात उद्यापासून होती आहे आणि पुढचे जे राऊंड असणार आहेत त्याचंही शेड्यूल शॉर्टमध्ये एकदा तुम्हाला या ठिकाणी सांगतो. पहिला राऊंड रिपोर्टिंगचा दहा अकरा तारखेपासून चौदा तारखेपर्यंत आहे. त्यानंतर जी काय व्हॅकन्सी पोझिशन असेल ती पंधरा ऑक्टोबरला जाहीर होईल. सोळा ऑक्टोबर ऑक्टोबरपासून अठरा ऑक्टोबरपर्यंत पुढच्या पुढची चॉईस फिलिंगची प्रक्रिया आहे. त्यानंतर त्याचा जो राऊंड आहे तो एकवीस ऑक्टोबरला जाहीर होईल. त्या ठिकाणी ॲडमिशन घेण्यासाठी बावीस तारखेपासून चोवीस तारखेपर्यंत वेळ असेल. त्यानंतर तिसरा जो राऊंड आहे तो पंचवीस ऑक्टोबरला व्हॅकन्सी पोझिशन येईल. चॉईस फिलिंगची प्रक्रिया सव्वीस ऑक्टोबर ते अठ्ठावीस ऑक्टोबर असेल. तीस ऑक्टोबरला सिलेक्शन लिस्ट जाहीर होईल आणि या राऊंडमध्ये ॲडमिशन घेण्यासाठी मुलांना चार ऑक चार नोव्हेंबर ते सहा नोव्हेंबर वेळ असणार आहे. सो अशा पद्धतीनं ही एकूण तीन राऊंडची प्रक्रिया आहे. यानंतर जर सीट्स राहिल्या तर कॉलेज लेवलचा राऊंड होईल, इन्स्टिट्यूट लेवल राऊंड ज्याला म्हणतो आपण, त्यामध्ये नऊ तारखेपासून चौदा नोव्हेंबरपर्यंत ॲप्लिकेशन्स इन्व्हाइट केले जातील आणि त्या दरम्यान जे येते ते प्रक्रियासुद्धा पूर्ण केली जाईल. आणि कट ऑफ डेट जी आहे ती चौदा नोव्हेंबर दिलेली आहे. सो थोडक्यात आपल्याला अगदी पहिल्याच राऊंडच्या बाबतीत बोलायचं झालं तर चॉईस फिलिंगची प्रक्रिया उद्यापासून सुरू होते. याची सर्व विद्यार्थी व पालकांनी नोंद घ्यावी. Aspire Educare Institute मध्ये जेवढे रजिस्टर्ड कॅन्डिडेट आहेत त्या सगळ्यांना विनंती आहे, पाच आणि सहा तारखेला या दोनच दिवसामध्ये आपल्याला चॉईस फिलिंग पूर्ण करावी लागेल, कारण सहा तारखेला रात्री मी भोपाळला जाणार आहे. जरी सात तारीख आपल्याला चॉईस फिलिंगसाठी उपलब्ध असली तरी मी इथं उपलब्ध नसेल. त्यामुळे जेवढे विद्यार्थी Aspire Educare Institute मध्ये रजिस्टर्ड आहेत अशा सगळ्या मुलांनी पाच आणि सहा या उद्या आणि परवा दोन दिवसामध्ये आपली चॉईस फिलिंगची प्रक्रिया पूर्ण करून घ्यावी. एक महत्त्वाची अपडेट आपल्या सगळ्यांसाठी, फार्मसीची चॉईस फिलिंगची प्रक्रिया सुरू होत आहे, आपण सगळ्यांनी नोंद घ्यावी. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.